कोगनोळी परिसरात गणेश मूर्तींचे उत्साहात स्वागत. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरयाच्या जयघोषात गणेश मूर्तींचे आगमन उत्साहात केले. परिसरातील हंबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हचिनाळ येथे घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तींचे उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासून कुंभारवाड्यात लहानापासून थोरापर्यंत आपली श्री मूर्ती नेण्यासाठी गर्दी केली होती. येथील कुंभारवाड्यात अर्ध्या फुटापासून ते अकरा फुटापर्यंतच्या मूर्त्या तयार करण्यात आल्या आहेत. परिसरातील वंदूर, कर्नूर, आप्पाचीवाडी, हालसिद्धनाथ नगर, राजीव गांधी नगर, हंबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे या ठिकाणी सार्वजनिक गणेश मूर्त्या नेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कुंभारवाडा परिसरात फटाके, फळांची दुकाने, सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याची दुकाने थाटण्यात आली होती. येथील सार्वजनिक गणेश मंडळांनी पाच फुटापासून अकरा फुटांपर्यंत मूर्ती नेण्यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. कोगनोळीमध्ये गुरुवार तारीख पाच रोजी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, प्रियम पाटील यांच्या हस्ते सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुकीचे उद्घाटन झाले. तर काही मंडळाच्या मूर्तींचे शुक्रवार तारीख सहा रोजी आगमन झाले. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांना पसंती दिली तर अनेक मंडळांनी डॉल्बीच्या दणदणाटात आपल्या श्री मूर्तींचे जल्लोषात स्वागत केले. डॉल्बीने मिरवणूक काढल्याने कोगनोळी गावाला तीन दिवस जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. टोल चुकून येणाऱ्या वाहनधारकांची तारांबळा. सलग तीन दिवस गावातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या श्रीमूर्तींची मिरवणूक सुरू असल्याने व गावात मुख्य रस्त्यावर मंडप घातल्याने अनेक रस्ते बंद आहेत. यामुळे टोल नाका चुकून कोगनोळी मार्गे जाणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच तारांबळा उडाल्याचे चित्र पाहायला मिळत होते. अनेक वाहनधारक या गल्लीतून त्या गल्लीत मागे पुढे ये जा करत होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोगनोळीचे police S I M S Suryavanshi, beat हवालदार पी ए तळवार, शिवप्रसाद किवडनावर, संदीप गाडीवडर व अन्य सहकारी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.